परतफेड करू काही ना, बरोबर की नाही? आमच्यापेक्षा मोठे आहेत बुवा, त्यांचा मान राखूनच आम्ही बुवा करणार. पण बुवा मगाशी मी तुम्ही जेव्हा बोललात तेव्हा बोलताना चुकून एक शब्द बोललात, बाकी मी काय जास्त बोलणार नाही कारण वेळेचं बंधन आहे. तराट बोलले बुवा, तराट, त्या बुवा माका लागत. भजनात जो तराट बोलता, भजनात म्हणता जो तराट, जो भजनात म्हणता तराट, तो होय पूर्णपणे सपाट. देव तुमच्याकडे, देव तुमच्याकडे फिरवील पाठ आणि तुमचा होईल पुढचा बोलतो नाही. हा, मालवणी माणसं बरोबर माहिती आहे काय, मी मालवणी नाही हा, पण मी काय काय जुळवलोय. तुमचा होईल हा म्हणून म्हणतात. आणि मला बुवा बोलले की हे सिंधुदुर्गात चालायचं नाही. हो बुवा, म्हणजे माका गुंडाळून जाऊ लागतं असे बोलले. हो बुवा, भजन महर्षी गोपीनाथ बागवे बुवा, अजित गोसावी बुवा सारखे संगीत रत्न जिथे आहे तिकडे माका गुंडाळून जाऊ लागला. भजन एक भजन करणारा मी माणूस, आणि भजनातनं आता काय झालंय बुवा, प्रॉब्लेम आपलो नाही, प्रॉब्लेम लोकांचा झालो. पहिलं कसा व्हायचा तर भजनातलं मनोरंजन व्हायचं, भजन पहिलं आणि मनोरंजन जास्त. आणि आता चलाव पेटाव, बरोबर ना? तुम्ही मगाशी पेटवला, चावलात माका, आता रात्री पण तुमका आठवलो मधलो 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 बरोबर नाही म्हणून. बघा काळजी घ्या. तुमच्या दहा झाड काय ते नारळ, दोन नारळ घेऊन थंय आपटान आणि काय काय करेन सांगू शकत नाही. पण सध्या म्हणतात ना, वेळेचं बंधन आहे म्हणून मी काय बोलत नाही आणि आपल्या गजराला सुरुवात करतो. बुवा आज इथे खूप चांगलं वातावरण आहे गुरुपौर्णिमेचं, तर ते आपल्यामुळे गढूळ नको व्हायला म्हणून मी फक्त आणि फक्त आता बतावणी करणार. फक्त तुम्ही जे बोलणार त्याची मी परतफेड केली. आता मी माझ्या गजराला सुरुवात करतो. सुरुवात फक्त या गुरुपौर्णिमेला स्मरून आणि गुरुपौर्णिमेचं महात्म्य आणि महत्व काय आहे एवढंच फक्त मला आता पोहोचवायचं आहे. आणि माझी ऑलरेडी बघा पाच मिनिटं होऊन गेली, आता फक्त वीस मिनिटामध्ये माझा पूर्ण माझा सगळं बसवतो. आता गुरु म्हणजे काय बघा, मला बतावणी करायची म्हणजे काय करायची, मी मोठा कोण पंडित नाही, पण गुरु म्हणजे काय तर आपल्या आयुष्यात आठ गुरु असतात. आठ गुरु ते कुठले कुठले ते मी सांगतो. होय, पण दहा मिनिटामध्ये संपवणार. पहिला गुरु आपली आई, बरोबर की नाही? आपली आई. आई काय करते? आणि आईकडनं आपण म्हणतात ना, आईला आपण, आई आपल्या घरात सगळं सांभाळते, आपल्या मुलांची काळजी घेते, आपल्याला सांभाळते लहानपणापासून. म्हणजे म्हणतात ना, आईचे किती उपकार आहेत आपल्यावर. जगात असं एकच एकच न्यायालय आहे, जगात असं एकच न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ होतात, आणि ते म्हणजे आईचं प्रेम. बरोबर की नाही? बरोबर असेल तर टाळ्या वाजवा. जगात असं एकच न्यायालय आहे की जिथे सगळे गुन्हे माफ होतात. बघा, मी काय कोणाला असं कमी जास्त म्हणत नाही, पण आईने आपल्याला जन्म देते, आई आपल्याला मोठं करते, बरोबर आहे. मी पुढे येणार आहे, दुसऱ्या गुरुवर पण येणार आहे, म्हणजे बापाचं पण आहे, पण आईवर बोलतो थोडं की जन्म आई देते, सगळं काय आईच करते, आणि आई आईला जो अधिकार दिलाय, जननी म्हणतो आपण तिला, जननी का म्हणतो? कारण आणि तो अधिकार स्त्रीलाच का दिलाय? हा, आई म्हणजे एकच दरबार, आई म्हणजे एक विचार, आणि आई म्हणजे काय असतं तर आई म्हणजे नाव असतं. बघा, तुम्हाला बघून मला सुचलंय, आई म्हणजे नाव असतं, घरातल्या घरात गर्भगिरीचं गाव असतं. क्या बात, हे तुम्हाला बघून सुचलं म्हणजे आई काय आहे बघा. दुसरा गुरु आपला वडील, बाप आपला दुसरा गुरु आहे. तिसरा गुरु, तिसरा गुरु म्हणजे कोण? तिसरे गुरु आपले हे आपले शिक्षक. जसे की आता इकडे या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्सव चालू आहे आणि हे आमचे गुरुवर्य, ह्यांनी आम्हाला पखवाजाचे धडे दिले. मी पण त्यांचे तीन वर्ष शिकलो. माझे गुरुवर्य, माझे अभ्यासातले गुरुवर्य, माझे म्हणजे जे काही माझे शिक्षक आहेत ते माझे तिसरे गुरु झाले. तर तांबे गुरुजींची इथे गुरुपौर्णिमा आहे, माझ्या एक चित्ताची भावना म्हणून त्यांच्यासाठी एक मी एक छोटंसं काव्य केलेलं आहे, ते फक्त मी तुमच्याबरोबर सादर करतो, बाकीचं काही घेत नाही. माझी एक भावना म्हणून त्यांच्याबद्दल, बरोबर, मी एक छोटं मला जे सुचलं तसं लिहिलंय, सांभाळून घ्या. सोनियाचा दिवस उगवला, हो सोनियाचा दिवस उगवला, गुरुपूजन सोहळा रंगला, रंगला, गुरुपूजन सोहळा रंगला, रंगला, गुरुपूजन सोहळा रंगला, हो सोनियाचा दिवस. मुंबईची मालाड नगरी, मुंबईची मालाड नगरी साक्ष देईया शुभ दिनाची, साक्ष देईया शुभ दिनाची. संधी लाभली गुरुपूजनाची, संधी लाभली गुरुपूजनाची, तांबे गुरुजींच्या आशीर्वादाची, तांबे गुरुजींच्या पुण्य आले फळाला, हो पुण्य आले फळाला. हो सोनियाचा दिवस उगवला, हो शांत स्वभाव प्रसन्न वदनी, शांत स्वभाव प्रसन्न वदनी, मदत करती रातंदिनी, मदत करती रातंदिनी. बघा, या मालाडमध्ये असंख्य भजन मंडळ आहेत, बरोबर? पण प्रत्येक भजन मंडळामध्ये तांबे गुरुजींचं काही ना काहीतरी सहकार्य आहे. त्यांच्या सहकार्याने भर बरीच मंडळ इथे उभी राहिलेली आहेत. त्याची कृतज्ञता म्हणून मी म्हणतोय की त्यांचं सगळ्या ठिकाणी सेवाभाव जो आहे तो सेवाभाव हा म्हणजे आहे त्यांच्या त्यांच्याकडे आहे, तो आपण अनुसरण केला पाहिजे असं आणि म्हणून मी त्यांचा कृतज्ञ आहे, बरोबर? मदत करती दयानंदिनी, मदत करती रातंदिनी, दाता लागे चरणाला, हो दाता लागे चरणाला. सोनियाचा दिवस उगवला.
हा तिसरा गुरु झाला शिक्षक, जे आपल्याला शिकवतात, आपले आध्यात्मिक गुरु, बरोबर, ज्यांच्यामुळे आपल्याला जगण्याचा मार्ग मिळतो, खऱ्या देवाची ओळख होते, ते चौथे सद्गुरू. त्यानंतर हे चार चार जे गुरु आहेत हे आपल्याला जगण्याचं ज्ञान थोडं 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 देतात, म्हणजे घरापासून आपल्या समाजामध्ये कसं वावरायचं ते देतात. पाचवा जो गुरु आहे आपला तो म्हणजे आत्मदेव. आत्मदेव म्हणजे कोण? तो विठ्ठल, की ज्याच्यामुळे आपल्याला म्हणतात ना, चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिविना. जर तो आतमध्ये नसेल ना तर मी हे भजन पण करू शकत नाही आणि कोण काहीच करू शकत नाही. तो आहे म्हणून मी आहे, तो आहे म्हणून आपण सर्व आहोत, तो आहे म्हणून आपण सर्व आहोत. त्या आत्मदेवाचं आपण एक, त्या आत्मदेवाला आपण एक गुरु मानू शकतो. त्याच्यानंतर सहावा जे येतो तो म्हणजे आपलं राष्ट्र. असं म्हणतात की सर सलामत तो पगडी पचास, बरोबर की नाही? आता आपण बघितलं असेल, सर सलामत तो पगडी पचास. जर हे राष्ट्रच नसेल तर आपल्याला संरक्षण कोण देणार, बरोबर? म्हणजे तो एक आपला एक राष्ट्र हा आपला गुरु झाला. आणि सहावा सातवा विश्व. विश्व म्हणजे काय? आता तुम्ही कोरोनामध्ये बघितलं असेल की जगावर संकट आलं, बरोबर, जगावर संकट आलं, पण आपल्या भारतामध्ये आपण जे व्हॅक्सिन बनवलं ते जगभरात गेलं आणि जगातल्या लोकांना ते लागू पडलं आणि ते बरे पण झाले. म्हणजे विश्वावर जेव्हा संकट येतं तेव्हा समाजावर येतं, तेव्हा त्या व्यक्तीवर पण येतं. म्हणून त्या विश्वाचं, त्या निसर्गाचं, त्या पूर्ण संपूर्ण ब्रह्मांडाचं पण आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. हे आपले झाला सातवा गुरु. आणि सर्वात छट्याळ गुरु, आता मी नवनीत बुवांकडे येतो की सर्वात म्हणजे एक सर्वांकडे माहितीच आहे, तसं डायरेक्ट बोलून टाकतो. एक असा गुरु आहे की तो चांगला पण आहे आणि वाईट पण आहे, आणि तो प्रत्येकाच्या ठिकाणी आहे. बघा, एक असा गुरु आहे तो चांगला पण आहे आणि वाईट पण आहे, आणि तो प्रत्येकाकडे असतो, त्याची साथ संगत करतो, सोबत करतो. असा कुठला गुरु आहे कोणी सांगू शकता तुम्ही? आपल्या बरोबर सोबत असतो, आपल्या सोबत असतो, आप-, आपण जाऊ तिथे जातो, आपण येऊ तिथे येतो, पण तो चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. असा कुठला गुरु आहे? नाही, सावली नाही. ठीक आहे, ठीक आहे. प्रयत्न केला त्याचबद्दल जोरदार टाळ्या. प्रयत्न तरी केला कमीत कमी बुवांनी. एकदम सोपा विषय, सोपा विषय. बरं, आता मी तुम्हाला एक हिंट देतो. तो गुरु आपल्या खिशामध्ये असतो. नाही, खिशामध्ये असतो. मोबाईल या बघा, खय जाऊचा कोणाक भेटूचा, हा बरोबर. पहिलं काय काढता? मोबाईल. कोणाक पेमेंट देऊचा, काही जाऊचा, कोणाक विचारतो आपण, टाकला टाक, टाकला भेटला, बरोबर की नाही? मग तो एक प्रकारचा आपला गुरु झाला ना. आता एवढा डबल वारे आपण बघतो. हा, म्हणून तर मी बोललो की हा गुरु आहे ना, दोन्ही बाजूने आहे, चांगलो पण आहे आणि वाईट पण आहे. म्हणून इकडे जी तरुण मंडळी आहेत त्यांना मी सांगतोय ह्याच्यातनं, या भजनाच्या माध्यमातनं, हा, की या गुरुचा कसा वापर कराल तसा तो तुम्हाला रिटर्न देईल, बरोबर? चांगला वापर कराल तर प्रगती होईल, वाईट वापर कराल, त्याच्या नादात लागाल ना तर मग रसातळात जाल. आणि जर त्याच्या आणि त्याचा चांगला वापर कराल तर प्रगती करून घ्याल. म्हणून हो आठवो गुरु. म्हणून मी बोललो हा नंतरचा खटाळ गुरु, खटाळ आता, पण ह्याचा चांगलं पण वापर आणि वाईट पण वापर. चला ठीक आहे, आठ गुरूंची आपण माहिती बघितली. आता आपण डायरेक्ट गजराला सुरुवात करूया, ठीक आहे. मला भरपूर काय काय बोलायचं होतं, पण आता वेळेअभावी काय सांगू शकत नाही, कारण आपल्याकडे अर्धा तासाचं लिमिट आहे. त्यामुळे खूप काय काय सांगायचं होतं, पण जाऊन द्या, आता पुढच्या बारीत बघूया. कधी हे दोघं भेटले ना की यांका लावता येईल. चला, सामना हा रंगला, भजन रसिक दंगला, सामना रंगला, भजन रसिक दंगला, आज तिरंगी वारीत, आज तिरंगी वारीत, राम कृष्ण हरी गाऊ वैखरी रंगू ईश्वर भजनात, राम कृष्ण हरी गाऊ वैखरी रंगू ईश्वर भजनात, हो सामना रंगला, भजन रसिक रंगला, सामना रंगला, आज तिरंगी वारीत, राम कृष्ण हरी गाऊ वैखरी रंगू ईश्वर भजनात. देवा जीवनात रामाचे आचार, देवा जीवनात रामाचे आचार, कसा मनी बाळगा कृष्णाचा विचार, कसा मनी बाळगा कृष्णाचा विचार. बघा, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. पण त्या रामाचा आचार आपण का करावा?
हा हे कुठलं भजनी बुवा सांगत नाही. कदम पचना करुणा करून कार्य नाही होत, सांगायला पाहिजे राम का आचरावा, बरोबर ना? हे कोण सांगत नाही. आजकाल ते कमी दिसतं, प्रबोधन कमी आणि मनोरंजन जास्त. तो भान भजनी बुवाने ठेवायचा आहे. काय रामाचा ठेवा जीवनात रामाचा आचार, तसे मनी बाळगा कृष्णाचे विचार, तसा नित्य करावा हरीचा उच्चार, तसा नित्य करावा हरीचा उच्चार. नेई तारुणी अखंडित, नेई तारुणी अखंडित, रामकृष्ण हरी गाऊ घरी रंगो. आज आली चालून संधी मोठी, आज आली चालून संधी मोठी, लागेल तिघांची एक कसोटी. असे कदमबुवा सांगायचे. काय सांगायचे? मगाशी बोलले ना वा, मी स्वतः शाळेत तयार झालोय, मी पण कदमाच्या शाळेत तयार झालोय. काय असतं, जेव्हा मल्ल असतात ना, मल्ल एकसारखे असतात ना, त्या कुस्ती खेळून मजा येते, बरोबर की नाही? ह्यो त्यांच्या अंगावर चिखल लोळतो, तो त्यांच्या अंगावर चिखल लोळतो. हे कदमबुवा बोलायचे, मी नाही बोलत, पण काय बोलायचे ती, काय त्यांची वाणी होती. त्यामुळे मी पण कदमाच्या शाळेत शिकलेलो असं तसं समजू नको, नाहीतर एक दोन तीन हा माहिती आहे ना, बोलत नाही आता. आज आली चालून संधी मोठी, लागेल तिघांची एक एक कसोटी, नसे अनुभव जरी आमच्या पाठी, नसे अनुभव जरी आमच्या पाठी, नका करू याची खंत, नका करू याची खंत, रामकृष्ण हरी गाऊ घरी रंग. सामना रंगला.
आज तिरंगी वारीत, आज तिरंगी वारीत, राम माझं मोठ मी मोठा नका समजू स्वतःला, भलत सलत बोलू नका आवड स्वतःला. बघा, हरिभुवांचे काय मला काय बोलले नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हे कोणाक लागू पडतं त्याने समजावं. माझं मोठ मी मोठा नका समजू स्वतःला, भलत सलत बोलू नका आवर खरा तो काला. तोंड घटी पडला जो गर्वाने फुगला, तोंड घटी पडला जो गर्वाने फुगला, मिसळता तो मातीत, मिसळता तो मातीत. हरी गाऊ ऐकली रंग. भजन रसिकांचे ओळखुनी मन, आवड निवड त्यांची घेऊया जाणून. बघा, भजन रसिकांचे ओळखुनी मन. आजकाल अशा वाऱ्या होतात का हो? नाही ना? पण मालाडमध्ये आपण ते बंधन पाळतो, उगाच केलाव पेटाव आणि ह्याचा सारखा कर त्याचा सारखा कर, बरोबर आहे की नाही? ते आपण नाही करत. आता कुठेतरी थोडा आळा पण बसलाय त्यांना, बरोबर आहे की नाही? पण याचा अर्थ असा नाही की बोलायचं नाही. आता वेळ कमी आहे म्हणून आता मी हा यावेळी काय बोलत नाही, पण पुढच्या वेळी हा भजन रसिकांचे ओळखून मन, आवड निवड त्यांची घेऊया जाणून.
शेलाव पेटाव असे अवगुण. आता ह्यांना मी अवगुण बोलतोय. शेलाव पेटवलं म्हणजे भारी पेटा का होई, पण कोणाक न दुखवता पेटा होय, बरोबर की नाही? त्याच्यात काय काही लोकांना तर हा शब्द चांगले जाऊ होय, काहीतरी समाजप्रबोधन घडू गया म्हणून म्हणतो हा शेलाव पेटाव नको, बाकी एवढा करे सगळं. नको शेलाव पेटाव, नको शेलाव पेटाव असे अवगुण. जसा तुझं सोबत स्मरणात, जसा तुझं सांगे देवा स्मरणात. रामकृष्ण हरी गाऊ पैसे. बघा बुवा, वेळ लावला का? ओके, लवकर. रामकृष्ण हरी जय राम, रामकृष्ण हरी जय राम, जय जय राम जय जय राम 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 जय राम, रामकृष्ण हरी जय राम, रामकृष्ण हरी जय राम, हरी जय राम, रामकृष्ण हरी जय राम.